महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा जो या ठिकाणी मंजूर केलेला आहे, त्या जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भामधलं आंदोलन महाविकास आघाडी आणि त्यांच्यावर बरोबर असलेल्या काही पक्षा संघटनेने केलेलं आहे. पूर्ण राज्यामध्ये आंदोलन चालू आहे. 10 तारखेला हे आंदोलन या ठिकाणी मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असेल, काँग्रेस असेल, कम्युनिस्ट असेल, अनेक संघटना यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आमच्याबरोबर जिल्हा प्रमुख आहेत, नेते आहेत, याबरोबर आमचे राष्ट्रवादीचे नेते वगैरे सगळे आम्ही आहोत, काँग्रेसचे नेते आहोत. आमचा विषय एवढाच आहे की जो कायदा मंजूर झालेला आहे त्या कायद्यातून व्यक्ती स्वातंत्र्य किंवा बोलण्यावर बंदी, आंदोलन करण्यावर बंदी, लोकशाहीचा खून आहे. म्हणून या संदर्भातला विरोध हा आम्ही महाराष्ट्रामध्ये करणार आहोत. आज हे करत असताना सरकारने त्याची दखल घेऊन जर यामध्ये कुठल्याही प्रकारचा नक्षलवादी सोडून कोणावरही अशा प्रकारची बंधन आणि कायदे आणणार नाही असं जर कायद्यामध्ये दुरुस्ती केली तर निश्चितपणे त्याचा विचार आम्ही करू. परंतु हा कायदा हा लोकशाहीला घातक आहे, हुकुमशाहीला या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न होतोय. हे आंदोलन झाल्यानंतर 2 ऑक्टोबरला या महात्मा गांधी यांनी अहिंसेतून आम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यावेळेला आम्ही आंदोलन करणार आहोत परत. त्यावेळेला या असलेल्या GRची जनसुरक्षा कायद्याची होळी सुद्धा करून आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत.
या जनसुरक्षा कायद्यामुळे लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या माध्यमांवरही निर्बंध येणार आहे.
100%. आता माध्यमांना मोकळी कुठं आहे? तुम्ही प्रामाणिकपणाने सांगावं, जे माध्यम आपल्या असलेल्या विचाराच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका मांडण्याच्या विरोधामध्ये प्रयत्न करतात, सरकारच्या विरोधात भूमिका मांडली की त्याच्यावर लगेच अंकुश आणतो. ते माध्यम आपल्याकडे घेण्यासाठी काही उद्योगपतींना पुढे केलं जातं, दुर्दैव आहे. लोकस्तंभ चौथा जो आहे तो लोकांच्या असलेल्या आवाजाचा स्तंभ आहे, तो सुद्धा दाबण्याचा प्रयत्न ते वस्तुस्थिती आहे.